जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जी काही पदभरती संदर्भात बघा या ठिकाणी टप्पा दोनमध्ये जो राऊंड लागलेला आहे विदाऊट इंटरव्ह्यूचा, तर त्याच्या अनुषंगाने ज्या उमेदवारांचं सध्या बघा जिल्हा परिषदमध्ये नियुक्ती झाली आहे, मनपामध्ये नियुक्ती झाली आहे, नपामध्ये नियुक्ती झाली आहे, तर अशा उमेदवारांचं व्हेरिफिकेशन आणि जी काही पुढील प्रक्रिया असणार आहे समुपदेशन संदर्भात, तर त्या संदर्भात बघा या ठिकाणी पत्र जे आहे तर ते पत्र सध्या इश्यू होत आहे. आता बरेचसे जे काही उमेदवार होते तर त्याच्यामध्ये बघा दोन हजार सतराची जी काही पदभरती होती तर त्या दोन हजार सतराच्या पदभरतीमध्ये काही जे कोर्ट केस होती तर कोर्ट केसमुळे सध्या बघा काही उमेदवारांच्या नियुक्त्या सध्या रखडल्या होत्या, तर त्या उमेदवारांना देखील सध्या बघा जिल्हा परिषदमध्ये नियुक्त झालेली, तर त्यांना देखील पुन्हा जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल आणि समुपदेशन असेल तर त्यासाठी सध्या बोलवण्यात आलेलं आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी महत्त्वाचं जे काही जिल्हा परिषदचं पत्र जिल्हा परिषद भंडारा संदर्भात बघा इथं इश्यू करण्यात आलं आहे आणि हे पत्र लेटेस्ट पत्र आहे, सोळा सहा दोन हजार पंचवीसचं पत्र आहे जिल्हा परिषद भंडारा सं संदर्भात. तर ह्याच्यामध्ये इथं जो काही विषय देण्यात आला आहे तर तो म्हणजे पवित्र पोर्टल वरील सन दोन हजार बावीस सरळ सेवेची शिक्षण सेवक संवर्गातील पदभरती प्रक्रियेबाबत ह्याच्यामध्ये जो काही सूचना आहे तर ती आहे समुपदेशन कार्यशाळेसाठी जाहीर सूचना इथं देण्यात आली आहे. तर आता ह्याच्यामध्ये बघा समुपदेशन संदर्भात जी काही कार्यशाळा आहे तर ती कार्यशाळा इथं ठेवण्यात आली. तर त्या अनुषंगाने इथं सविस्तर किती उमेदवारांना सध्या बोलावण्यात आलं आहे त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्स देण्यात आले आहे. तर थोडक्यात बघूया. तर इथं बघा पवित्र पोर्टल ह्या ठिकाणी प्राप्त उमेदवारांची मूळ दस्तावेज तपासणी जी आहे तर ती अकरा सहा दोन हजार पंचवीसला घेण्यात आलेली आहे. सदर कागदपत्र पडताळणीकरिता प्राथमिक वर्ग एक ते पाच करिता एकूण सत्त्याण्णव उमेदवारांची यादी प्राप्त झाली होती आणि त्यापैकी बघा इथं सत्त्याऐंशी उमेदवार उपस्थित होते. उपस्थित झाल्यांपैकी सर्व उमेदवारांचे कागदपत्र अंती पात्र आहेत. तसेच जिल्हा आंतरजिल्हा बदलीने आलेले एक प्राथमिक शिक्षक असे एकूण ह्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी उमेदवाराचं समुपदेशन कार्यशाळेसाठी पात्र ह्या ठिकाणी बघा ठरवण्यात आलं आहे. म्हणजे एकूण सत्त्याऐंशी उमेदवार होते. त्यानंतर एक जो काही शिक्षक आंतरजिल्हा बदलीने आला असं अठ्ठ्याऐंशी शिक्षक सध्या एक ते पाच या वर्गासाठी जे काही समुपदेशनाची कार्यशाळेसाठी बघा पात्र ठरवण्यात आलं आहे. तसंच ह्या ठिकाणी दोन हजार सतराची जी काही पदभरती आहे तर त्या पदभरतीमधील बघा दोन हजार सतराच्या पदभरतीमधील वर्ग सहा ते आठवी निवड झालेले जी काही यादीतील कोर्ट केसद्वारे एकूण या ठिकाणी नऊ उमेदवारांपैकी एकूण चार उमेदवारांचे तसंच माध्यमिक वर्ग पाचवी, सहावी आणि आठवी करिता बघा या ठिकाणी वीस उमेदवारांपैकी तेरा उमेदवारांचे दस्तावेज पडताळणीसाठी उपस्थित झाले. त्यामुळे एकूण ह्या ठिकाणी चार प्लस तेरा एकूण सतरा उमेदवारांचे समुपदेशन कार्यशाळेसाठी दिनांक इथं देण्यात आले वीस सहा दोन हजार पंचवीसला या ठिकाणी बघा दुपारी अकरा वाजता जिल्हा परिषद सभागृह भंडारा या ठिकाणी उपस्थित राहावे अशा पद्धतीने सूचना जी आहे तर सूचना इथं बघा देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये दोन हजार बावीसची जी काही पदभरतीमध्ये निवड झालेले उमेदवार असेल, शिक्षण सेवक असेल आणि जी काही दोन हजार सतरामधले जे उमेदवार आहे तर त्याच्यामधले देखील सध्या बघा काही उमेदवार कोर्ट केसमुळे त्यांना नियुक्ती भेटली नव्हती, परंतु आता त्यांचं जे काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती संदर्भात जे ह्या ठिकाणी समुपदेशन कार्यशाळेसाठी वीस सहा दोन हजार पंचवीसला उपस्थित राहण्यासंदर्भात हे पत्र सध्या इथं इश्यू होत आहे. तर ह्याच्यामध्ये टोटल जर आपण इथं बघितली तर एकूण बघा आंतरजिल्हा बदलीमधून एक शिक्षक आणि त्यानंतर सत्याऐंशी जे आहे तर ते प्राथमिक नवीन उमेदवार, एकूण ह्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी उमेदवार जे आहे तर त्यांचं सध्या समुपदेशन होणार आहे. आणि दोन हजार सतरामधली एकूण जे काही उमेदवार आहे तर ते सतरा उमेदवार असे जवळपास या ठिकाणी जर बघितले तुम्ही तर हे शंभर प्लस उमेदवारांचं समुपदेशन जी आहे तर ती समुपदेशन कार्यशाळा सध्या वीस तारखेला वीस सहा दोन हजार पंचवीसला सध्या इथं बघा ठेवण्यात आलं आहे. तर ही एक महत्त्वाची जी काही लेटेस्ट अपडेट आहे जिल्हा परिषद भंडारा संदर्भात तर ती सध्या बघा आहे. तर ह्या अनुषंगाने प्रत्येक जे काही जिल्हा परिषद असेल, मनपा असेल तर त्या अनुषंगाने पुढील प्रक्रियेसाठी बघा या ठिकाणी तात्काळ जे काही पत्र असेल तर ते पत्र इश्यू होताना इथं बघा दिसत आहे. तर हे सध्या जे काही विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे विना मुलाखत संदर्भात ज्या लिस्ट लागल्या आहे तर त्या अनुषंगाने पवित्र पोर्टलद्वारे दोन हजार या ठिकाणी बावीस आणि दोन हजार सतरा संदर्भात ज्या काही प्रक्रिया सध्या बघा राहून गेल्या होत्या किंवा सुरू या ठिकाणी आता जे काही दोन हजार बावीसची पदभरती पूर्णत्वास नेण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या आता होत आहे. आता फक्त पुढील जी काही प्रक्रिया असणार आहे तर ती आहे बघा दोन हजार बावीसची पदभरती संदर्भात या ठिकाणी जी मुलाखत यादी संदर्भात तर त्या मुलाखत यादी संदर्भात लवकरच बघा जी यादी असेल तर ती यादी सध्या जाहीर होईल. साधारण ह्या पुढील दोन दिवसामध्ये म्हणजे आज किंवा उद्या ह्या दोन दिवसामध्ये जी काही यादी असेल तर ती यादी मे बी आपल्याला पाहायला सध्या बघा मिळू शकते. तर सध्या ज्या काही तांत्रिक अडचणी आहे तर त्या त्या दूर करण्याचा प्रयत्न जो आहे तर तो प्रयत्न सध्या सुरू आहे. जसा दूर होईल तशी यादी संदर्भात या ठिकाणी आपल्याला न्यूज बुलेटिन देखील येईल आणि यादी देखील प्रसिद्ध झालेली दिसेल. तर सध्या तरी हे जे काही निवड झालेले उमेदवार आहेत तर त्या अनुषंगाने पत्र इथं इश्यू होत आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन सध्या समुपदेशनाचा राऊंड संदर्भात जे काही सूचनापत्र असेल समुपदेशन कार्यशाळेसंदर्भात तर इथं निघालेलं आहे. तर ज्या उमेदवारांचं जिल्हा परिषद या ठिकाणी भंडाऱ्यामध्ये सिलेक्शन झालं असेल तर त्या उमेदवारांनी नक्की समुपदेशनाची कार्यशाळेला उपस्थित राहा वीस सहा दोन हजार पंचवीसला. तर ही डेट तुम्हाला लक्षात ठेवा. जी काही यादी असेल तर ती यादी आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी अपलोड करू, तेथे जाऊन तुम्ही एकदा बघू शकता. हे पत्र देखील तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल. लिंक जे आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, तेथे जाऊन तुम्ही एकदा चेकआउट करू शकता. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. नेक्स्ट अपडेटमध्ये आपण महत्त्वाच्या अजून हे ज्या काही शिक्षक भरती संदर्भात ज्या घडामोडी आहेत ते तर बघणारच आहोत. तत्पूर्वी बघा या ठिकाणी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमचे काही कमेंट असेल कमेंट नक्की करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.